पाण्याच्या समस्येने प्रचार करत असलेल्या पुणे लोकसभेच्या उमेदवाराला नागरिकांच्या प्रश्नाला सामोरे जाण्याची वेळ आली आहे. सध्या सगळीकडेच निवडणुकीचे वातावरण आहे. अशातच उमेदवार हे प्रचारासाठी लोकांच्या घरोघरी जाताना दिसतात. अशातच नागरिक हे मिळालेली संधी कशी सोडणार? त्यामुळे नागरिकांनी उद्भवत असलेल्या पाण्याच्या समस्येवरती उमेदवारांवर प्रश्नांची सरबत्ती केली.
हम क्या वोट करें और किसको वोट करें, किस लिए वोट करें?
पाण्याच्या समस्येने प्रचार करत असलेल्या पुणे लोकसभेच्या उमेदवाराला नागरिकांच्या रोषाला सामोरे जाण्याची वेळ आली आहे. पुणे शहरात काही ठिकाणी काही प्रमाणात पाण्याच्या समस्या उग्र असून काही ठिकाणी तुटवडा देखील भासतो. तर आता लोकसभेच्या निवडणुका असल्याने ऐकून घेण्याच्या मनस्थितीत दारात आलेल्या उमेदवारांना आपल्या समस्या ऐकून घेण्याची संधी मतदार घेताना दिसत आहेत. मात्र एका उमेदवाराला नागरिकांच्या अशाच संतापाचा सामना करावा लागला. यावेळी मतदारांनी थेट उमेदवाराला आम्ही तुम्हाला का मतदान करावे असा प्रश्न उपस्थित केला. एका प्रश्नावर शांत बसतील ते पुणेकर कसले? पुणेकरांनी एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती त्या उमेदवारावर केली, पण उद्विग्न होईल तो पुणेकर उमेदवार कसला?
That for Pune to become a smart city, सबसे पहले पानी तो चाहिए ना हमें। हम महीनों से पानी के लिए वाटर वर्क्स डिपार्टमेंट सभी से हम बात कर रहे हैं, अभी तक हमको पानी नहीं मिल रहा है। हम क्या वोट करें और किसको वोट करें, किस लिए वोट करें?
कसलेल्या त्या उमेदवाराने यावेळी सर्वांच्या समस्या शांतपणे ऐकून घेत त्याच्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. मात्र नागरिकांनी तुम्ही निवडून येणारच आहात, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत, तुम्ही आला नसता तरी तुम्हालाच केलं असतं असे म्हणत उमेदवाराला आश्वस्त केल्यावर उमेदवाराचा जीव भांड्यात पडला.
Most important point is hawkers का, जब पूरे रास्ते के ऊपर पेडेस्ट्रियंस को चलने के लिए जगह नहीं है। We have to walk on the center of the road where the likely accidents are very much there and hawkers के ऊपर कोई कंट्रोल नहीं है। जितने भी शॉपकीपर्स हैं, सबने अपने फुटपाथ के ऊपर दुकान लगा रखे हैं। फुटपाथ आदमी को चलने के लिए है ही नहीं।
मात्र त्या जीवाला शांती लाभून देतील ते पुणेकर कसले? त्या पुणेकरांनी लगेच निवडणुका झाल्यावर पाण्याची समस्या आल्यास आम्ही तुमच्या कार्यालयावर मोर्चा आणू असा इशारा द्यायला हे पुणेकर विसरले नाहीत.
हम क्या वोट करें और किसको वोट करें, किस लिए वोट करें?
पुणेकरांच्या या कृतीबद्दल आपल्याला काय वाटते? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.
आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहत राहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
सस्नेह निमंत्रण. राज्यभर अनेकांना उद्योग करण्यासाठी प्रेरित करत असलेल्या वि दा पिंगळे लिखित प्रेरणास्त्रोत मराठी उद्योजक पुस्तकाच्या चौथ्या भागाचे प्रकाशन बुधवार दिनांक एक मे दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या हस्ते विश्वशांती विद्यापीठाचे अध्यक्ष विश्वनाथजी कराड यांच्या अध्यक्षतेखाली मसपाचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी आणि विरोधी पक्षनेते दिलीप बराटे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. ठिकाण संत ज्ञानेश्वर सभागृह, एम I T Vishwashanti Vidyapeeth, Paud road, Kothrud, Pune. निमंत्रक श्री वि दा पिंगळे, कार्यवाह मसाप, सौ स्वाती पिंगळे, प्रकाशक शब्दाई प्रकाशन. परमपूज्य संत श्री आसारामजी बापू यांचा त्र्याऐंशीवा अवतरण दिन सोहळा गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत सोनेरी आमदार रमेशभाऊ वांजळे मंगल कार्यालय, वारजे माळवाडी, गणपती माथा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये महामृत्युंजय मंत्र जप, श्री आसारामायण पाठ, दुपारी अकरा ते एक वाजेपर्यंत हरिभक्त पारायण, चंद्रकांत महाराज वांजळे यांचे कीर्तन, सालाबादप्रमाणे बनेश्वर वारकरी शिक्षण संस्थेच्या सर्व वारकरी विद्यार्थ्यांना पोशाख अर्पण, महाआरती आणि महाप्रसाद. आयोजक श्री ज्ञानेश्वर बापू वांजळे, हरिओम भजनी मंडळ, संत श्री आसारामजी बापू वारकरी सेवा मंडळ, वारजे साधक परिवार.